नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी का नाही लई दिवस झालं आम्ही तुमच्या भेटीला आलो नव्हतो, खरं आज आलोय बघा. कारण काय आहे माहिती आहे काय, आज एक विशेष पदार्थ आहे हो, आणि ते पदार्थ मला लई आवडते बघा. तर ते काय आहे का नाही आता ते कारभारी तुम्हाला सांगेल बघा.
हो, आज आपण आहे ना बांगडा fish fry बनवणार आहे.
हा मंडळी, आज का नाही बांगड्याचं fish fry असणार आहे.
हम्म.
आता बांगडा म्हटले कसं समुद्राचा राजा असतो, आता समुद्रातनं फिश आणले म्हटल्यानंतर व्हायलाच पाहिजे बेत, म्हणून का नाही आज आम्ही ही बेत करण्याचा आखलेला आहे.
हम्म. हम्म.
आता हे कसं बनवते काय काय मस्तपैकी नाही ताज्या ताज्या मसाल्यात चांगलं घोळायचं आणि मस्त मसाला लावला का नाही मग सोडायचं बघा, मस्त तळून घ्यायचं आणि ताव मारायचं.
हम्म. होय. होय.
आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीनं एकदम असं दोस्त मंडळीसुद्धा चौघजण जमला असं मस्त वावरात इकडं तिकडं किंवा कुठेही तुम्ही बेत करू शकता, एवढं सोपी ही रेसिपी आहे हो.
होय.
त्यामुळं आवरून शेवटपर्यंत बघा. आणि आता करूयात सुरुवात या रेसिपीला. कसं म्हणतेस कारभार?
हो चालते की.
चालते ना मग?
हो.
चला करा चालू मग.
हो चालते. तर आज आपण बनवणार आहोत बांगडा fish fry. तर बांगडा fish fry बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण आता पाहूयात. बाई इकडे घेतलेले आहे आपण, इकडे बांगडा फिश घेतलेले आहे व या पद्धतीने ना आपण इकडे भरपूर असं इकडे मासा घेतलेले आहे आणि त्याला लागणारे साहित्य इकडे बघू शकताय. आपले घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेले आहे आणि इकडे आपण सहा आहे ना हे फिश घेतलेले आहे. आणि इकडे बघा अर्धा वाटी रवा घेतलेले आहे आणि त्यामधलं निम्म आहे ना इकडे तांदळाचं पीठ घेतलेले आहे, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, मीठ थोडंसं लागणार आहे चवीपुरतं. आणि इकडे आपण आमसूल सुद्धा आहे ना पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणारच आहे. तर आता आपल्याला हे मासे तर आपण हे स्वच्छ धुवून घेतलेलेच आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण इकडे सगळे मसाला घेतला होता ना, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा मीठ, म्हणजे चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आपल्याला सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. कांदा लसूण मसाला, हळद पावडर आणि मीठ आता सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये आपण इकडे घालूया आमसूल. हे आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलं तर ते पाणी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलंच आपल्याला हे मसाला आहे ना तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण इकडे मसाला तर तयार करून घेतलेलेच आहे. तर आता आपण इकडे मसाला आहे ना आपल्याला चांगलं असं सगळं हे मसाला लावून घ्यायचा आहे सगळीकडे. हे बघा ह्या पद्धतीने सगळीकडे आहे ना हे मसाला लागायला पाहिजे, हाताने आहे ना सगळीकडे असं लावून घ्यायचं. असं ह्या पद्धतीने केलं ना मस्त लागतो खायला.
हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला सगळं माशाला आहे ना असं आपल्याला हे मसाला लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे आमसूल नसेल ना तुम्ही ह्यामध्ये आहे ना लिंबू सुद्धा पिळून घेऊ शकताय. हे बघा, आता आपण या पद्धतीने ना सगळं आपण माशाला आहे ना मसाला लावून घेतलेले आहे. तर आता आपण सगळं माशाला तर आपण मसाला लावून घेतलेलेच आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया. आणि इकडे बघा, आपण हे रवा वगैरे घेतलं होतं ना, रवा, तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा आपलं घरचं कांदा लसूण मसाला आणि थोडंसं आहे ना अर्धा चमचापेक्षा कमी थोडंसं मीठ घेतलेले आहे. तर आता आपण इकडे मसाल्यामध्ये तर मीठ वापरलेलेच आहे, तर तरी सुद्धा आहे ना वरती हे रवा आपण सगळं हे पीठ वगैरे एकजीव करणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ असलं की चांगलं लागते, त्यामुळे इकडे मी थोडंसं आहे ना मीठ घातलेले आहे. खाताना चवीला सुद्धा आहे ना चांगलं लागेल. हे बघा, आता ह्या पद्धतीने आपण आहे ना सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण सगळं तयार करून घेतलेलेच आहे. तर आता आपण आहे ना आपल्याला गॅस पेटवून घ्यायचा आहे. तर आता आपण गॅसवरती आपल्याला तवा ठेवूया. तवा थोडासा आपल्याला गरम करून घेऊया. तर आता तवा गरम झालेले आहे. आता आपण तव्यामध्ये आहे ना तेल घालूया. बघ, आता आपण तेल घातलेले आहे. तेल आपल्याला आहे ना गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आहे ना आपण इकडं हे मासा मासा आहे ना आपल्याला इकडं रव्यामध्ये चांगलं असं लावून घेऊया. सगळीकडे ना लागायला पाहिजे. असं ह्या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे खाताना आहे ना कुरकुरीत चांगलं लागतो. सगळीकडे आहे ना असं चांगलं असं आपल्याला हे मसाला लावून घ्यायचा आहे. आणि इकडं आपल्याला तव्यामध्ये ठेवायचं. अजून एक लावून ठेवते. गॅस कमीच ठेवलेले आहे. सगळीकडे आपण चांगलं असं लावून घेतलं ना म्हणजे चवीला पण आहे ना छान लागतो. आता हे पण आपण तव्यामध्ये ठेवूया आणि चांगलं असं आपल्याला हे तेलामध्ये ना परतून घ्यायचं आहे. लगेचच पलटी करायचं नाही, थोडंसं तळले की मगच आहे ना परतले की आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे अगोदर आपण सोडलं होतं ना ते आपण पलटी करून घेऊया. हे बाजू सुद्धा आपल्याला चांगलं असं आहे ना परतून घेऊया तेलामध्ये, चवीला खूप छान लागते. बघा, आता आपण परत पलटी करून घ्यायचं आहे. चांगलं असं आपल्याला आहे ना दोन्ही बाजून भाजून घेऊया.
तर आता मस्त इकडे आहे ना फिश तर पूर्ण असं म्हणजे सगळीकडे परतलेले आहे. थोडंसं आपण कोथिंबीर घालूया. अजून एकदा आपण आहे ना पलटी करून घेऊया. पूर्ण असं परतलेले आहे, त्यामुळं खायला पण मस्तच लागणार आहे. आणि जास्त तेल लागत नाही, काय नाही, कमी तेलामध्ये ना मस्त हे तयार होतंय. तर आता आपण हे काढून घेऊया. इकडे मी ताटामध्ये काढून घेते. बघू शकताय दिसायला पण छान दिसतोय आणि खायला तर मस्तच लागणार आहे. आणि ह्या पद्धतीने आपण सगळे आहे ना हे मासे परतून घेऊया. तर आता आपण हे काढून घेतलेले आहे. परत आपण आहे ना एक चमचावर आपल्याला हे तव्यामध्ये आहे ना तेल घालूया आणि परत आपल्याला आहे ना मासे इकडं रव्यामध्ये आहे ना चांगलंच आहे ना सगळं लावून घ्यायचं आहे. सगळीकडे चांगलंच आहे ना लागायला पाहिजे. मग खाताना कुरकुरीत पण लागतो आणि चवीला पण खूप छान लागतो. आणि साध्या सोपे आहे, जास्त काही वेळ पण जात नाही आणि कमी साहित्यात हे झटपट होणारी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही पण एकदा करून बघा. सारखं विकत आणण्यापेक्षा आहे ना असं घरच्या घरी केलं तर आहे ना मुलं सुद्धा आवडीनं खातील. अशा या पद्धतीने आहे ना एकदा करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर आता आपण हे तेलामध्ये सोडूया. हे सुद्धा आपल्याला ना ह्याच पद्धतीनं सगळीकडे लावून घेऊया मसाला. आणि गॅस पूर्ण कमीच करायचं, नाही तर काय होतंय पटकन म्हणजे जास्त आपण गॅस ठेवलं ना म्हणजे जास्त जाळ असल्यामुळं लगेच ते सगळं रवा आहे ना करपू शकते. त्यामुळं कमी कमी गॅसवरतीच आणि आपल्याला चांगलं असं आपल्याला हे तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण हे अगोदर सोडलं होतं ना ते मासे आपल्याला आता पलटी करून घ्यायचं आहे. आपण हे नंतर पलटी करून घेऊया. ह्याच पद्धतीने थोडंसं आपण गॅस आहे ना मोठं करूया आणि चांगलं असं आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा आता हे सुद्धा मी पलटी करून घेते आणि सगळी बाजून आहे ना आपल्याला चांगलं असं तर हे भाजून घ्यायचं. जरा सुद्धा कच्चे राहून द्यायचं नाही. आपण चांगलं असं भाजून घेतलं ना म्हणजे खाताना पण चांगलंच लागतो. आता चांगलं असं परतलेलं आहे, थोडंसं आपण कोथिंबीर घालूया आणि परत एकदा आपण आहे ना आपल्याला ते सगळं पलटी करून घेऊया. हे बघा मस्त तर भाजलेलेच आहे. असंच आपल्याला ना भाजून घ्यायचं, पूर्ण आहे ना भाजला जातो. तर आता आपण हे काढून घेऊया. एक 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 करून आपल्याला काढून घ्यायचं.
हे बघा आता इकडे बघू शकताय, मस्त आहे ना आपलं fish fry तयार झालेले आहे. दिसायला पण एवढं छान दिसायलेत. आणि
तोंडाला पाणी सुटलंय बघा.
हो.
आता लय उशीर बोलत बसून चालायचं नाही, आहे की नाही?
होय. हो, घेताय का? देऊ का खायला?
हे आता खाईत बसलो तर लई वेळ लागेल.
हो.
एकदा तुम्हा सगळ्यांना दाखवतो बघा.
हो.
इकडं मस्तपैकी नाही बांगडा fish fry एकदम तळून कुरकुरीत तयार झाले, आहे की नाही?
होय. हो आणि हो.
आता आम्ही टेस्ट करायला घेणारच आहे. तत्पूर्वी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जमल्यास चॅनलला सबस्क्राईब बी करा, कारण मराठमोळा चॅनल आहे हो. आता आजकाल कसं झालंय, <clears throat> इतर भाषेतले चॅनल लय मोठमोठे होत्यात, पण मराठी चॅनल म्हणलं की मंडळी सपोर्ट कमी पडतोय बघा.
हो.
त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आणि आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि या तुम्ही बी मासं खायला आणि अशा पद्धतीने नक्की तुम्ही पण बनवा. एकदम सोपी कृती आहे आणि मसाला बी लय काय लागत नाही, घरच्या साहित्यातच होणारा हे पदार्थ आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.